रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवस कृती कार्यक्रमांतर्गत कार्यालयीन गतिमानता अभियानाचा एक भाग म्हणून कुणबी दाखला वितरणाचा कार्यक्रम खानापूर तालुक्यात राबवण्यात येत असल्याची माहिती विट्याचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी दिले. शनिवार दिनांक पाच व सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय खानापूर येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमाद्वारे कुणबी नोंदी संबंधित वंशावळी जुळवण्यासाठी कार्यवाही केली जाईल. या कालावधीत तहसील कार्यालयात वंशावळी जुळवणारे अधिकारी, मोडीलिपी तज्ज्ञ, सेतू, महाई सेवा केंद्र व हेळवी उपस्थित असतील. अर्जदारांना त्यांच्या मूळ कागदपत्रासह झेरॉक्स प्रती दोन फोटोसह घेऊन उपस्थित राहावे असे आवाहन प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांनी केले. याबाबत काय आवाहन केलंय पाहूयात.
नमस्कार, मी डॉक्टर विक्रम वसंतराव बांदल, प्रांताधिकारी, खानापूर ATPADI. माननीय मुख्यमंत्री यांच्या शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम चालू झालेला आहे. तो सध्या सुरू आहे आणि त्या अंतर्गत लोकांचे जीवनमान सुकर करणे या अंतर्गत आपण वेगवेगळे कॅम्प शिबिरं घेत आहोत. त्यामध्ये वेगवेगळे जातीय दाखले वाटण्याचे आपण कॅम्प घेत आहोत. आतापर्यंत आपण अनेक कॅम्प घेतले, परंतु आता इथून पुढील पुढील काही दिवसामध्ये वेगवेगळ्या जातीचे दाखले त्या त्या गावामध्ये कॅम्प घेऊन आपण वितरित करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुणबी जातीय दाखल्याच्या वितरणाचा कार्यक्रम आपण नियोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमांतर्गत खानापूर तालुक्यातील कुणबी दाखला मिळवण्यासाठीची प्रक्रिया अत्यंत सुलभ पद्धतीने राबवण्यात येणार आहे. तर आपल्याकडे मागच्या वर्षी आपण जे मोहीम राबवली होती त्यामध्ये आपण मोडीलिपीचे वाचन तज्ज्ञ आणले होते पुण्यातून आणि त्यांच्याकडून आपल्याकडे अकरा हजार चारशे पंच्याऐंशी कुणबीच्या नोंदी आपल्या तालुक्यात सापडल्या होत्या. बऱ्याच लोकांना हेही माहीत नव्हतं की आपल्या गावात कुणबीच्या नोंदी आहेत किंवा आपल्या वंशावळीमध्ये कुठे कुणबीच्या नोंदी आहेत, परंतु आपण तज्ज्ञांमार्फत राबवलेल्या कार्यक्रमामुळे आज जवळपास अकरा हजार चारशे पंच्याऐंशी नोंदी आपल्याकडे सापडल्या. परंतु त्यानंतर असं लक्षात आलं की दाखले काढण्यासाठी मात्र तेवढा रिस्पॉन्स मिळाला नाही. दरम्यान आंदोलन यापूर्वी झालं होतं, परंतु लोकांनी दाखले काढण्यात काही उत्साह दाखवला नाही. पूर्ण वर्षभरात तीनशे अठरा दाखले फक्त प्राप्त करून घेतलेले आहेत लोकांनी.
त्यानंतर जानेवारीपासून आज अखेर मोहीम स्वरूपात आम्ही ही मोहीम राबवली, त्यातही त्र्याहत्तर दाखले वाटप केले. तर मी सर्वांना आवाहन करतो की पुढील दहा दिवसामध्ये आम्ही वेगवेगळे कॅम्पचं आयोजन करत आहे. तर आम्ही प्रत्येक गावातील जे तलाठी तसा ग्राम महसूल अधिकारी आहेत आणि मंडलातील मंडल अधिकारी आहेत त्यांना त्या त्या गावात ज्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्याचा रेकॉर्ड दिलेला आहे. तर सगळ्यांना आव्हान आहे की कृपया आपापल्या वंशावळीचं ते रेकॉर्ड चेक करावं, वंशावळ जुळते का ते पाहावी आणि त्यासाठी प्रशासनाकडून संपूर्ण मदत केली जाईल. आणि वंशावळ जुळाल्यानंतर तसे ऑनलाईन दाखले दाखल करून तेही तात्काळ वितरित करण्यात येतील. आणि त्यासाठी आपण एक विशेष कार्यक्रम हाती घेतलेला आहे. तहसील कार्यालयाच्या उपलब्ध कुणबीच्या नोंदी सापडलेल्या आहेत, त्याची आपण यादी यापूर्वी सांगितल्याप्रमाणे गावातील तलाठी तथा ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी यांच्याकडे दिलेली आहे. तसेच शनिवार दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस व रविवार दिनांक सहा चार दोन हजार पंचवीस या कालावधीत तहसील कार्यालय खानापूर येथे वंशावळ जुळण्याकामी रेकॉर्ड जे कार्यालयातील रेकॉर्डचं काम आहे ते पूर्णपणे चालू राहणार आहे. तसेच वंशावळी संदर्भात मोडी लिपीतील तज्ज्ञ आपण पुन्हा बोलावलेले आहेत, त्यामुळं ज्यांना कोणाला आपली वंशावळ जुळते की नाही याबद्दल शंका आहे त्यांनी या दोन दिवसामध्ये त्या दोन दिवसामध्ये तहसील कार्यालयात उपस्थित राहावे आणि आप मोडी लिपी तज्ज्ञांकडून आपली वंशावळ जुळते की नाही हे तपासून घ्यावे. तसंच सेतू आणि महा ई सेवा केंद्र हे सुद्धा चालू राहणार आहे, त्यामुळे या दोन दिवसात या दाखल्यांसाठी आवश्यक तो लाभ सर्व लोकांनी घ्यावा अशी विनंती आहे. अर्जदारांनी त्यांच्याकडे उपलब्ध असलेली सर्व कागदपत्र आणि दोन झ कागदपत्रांच्या मूळ प्रती, झेरॉक्स आणि दोन फोटोच्या प्रती हे घेऊन उपस्थित राहिल्यास वंशावळ जुळल्यास तत्काळ त्या दाखला ऑनलाईन केला जाईल आणि तो तात्काळ तो वितरितही केला जाईल. तसेच अधिक माहितीसाठी ग्राम महसूल अधिकारी यांच्याशी आपापल्या गावातल्या संपर्क करणं आवश्यक आहे. याबरोबर अजून आपण जे भटके विमुक्त जाती आहेत, विशेषतः जे आतापर्यंत दुर्लक्षित घटक राहिलेले आहेत आणि ज्यांना अज्ञानामुळे किंवा अन्य कुठल्याही कारणामुळे जातीय दाखले मिळाले नाहीत किंवा लाभ मिळाले नाहीत, अशा आपल्याकडे जे नंदीवाले समाज आहे, मरियाईवाले आहेत, मदारी आहेत, गारुडी आहेत, रामोशी समाज मोठ्या प्रमाणावर आहे, त्या वडर समाज आहे, या सर्व जातीच्या दाखल्यांचे आपण वितरित करत आहोत. त्यासाठी आमचे ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी घरोघरी जाऊन जागृती करत आहेत. तर मी या सर्व बांधवांना विनंती करतो की या शंभर दिवसाचा जो कृती कार्यक्रम आहे त्याचा पूर्णपणे लाभ घ्यावा आणि आपल्या मुलांचे किंवा वेगवेगळ्या योजनासाठी प्रौढांसाठी दाखले लागतात तर आपल्या कुटुंबातील सर्वांचे जातीय दाखले ते प्राप्त करून घ्यावे. भटक्या विमुक्त जातीसाठी एक तरतूद अशी आहे की ज्यांच्याकडे जर एकोणीसशे एकसष्ट पूर्वीचे पुरावे नसतील पण खात्री झाली की हे भटक्या विमुक्त जातीतील व्यक्ती आहेत, तर अशा वेळेस जे पुरावे असतील ते उपलब्ध पुरावे चेक करून त्या अनुषंगाने स्थानिक चौकशी करून आपण ते दाखले वितरित करत आहोत. त्यामुळे सर्वांना अशी विनंती आहे की या कृती कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि जातीय दाखले प्राप्त करून घ्यावे. त्यासोबत आपल्याकडे एक जिवंत सातबारा अशी मोहीम आपण सुरू करत आहोत. ज्या लोकांच्या वारस नोंदी शिल्लक आहेत त्यांचे आपले जे कुटुंबातील व्यक्ती मयत झाल्यानंतर वारस नोंदी आपण घेतो. ज्यांचे शिल्लक आहेत त्यांनी तात्काळ आपल्या ग्रामस्तरीय महसूल अधिकारी संपर्क साधावा, त्याही वारस नोंदी आपण तात्काळ करून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांना मी प्रांताधिकारी खानापूर VITA ATPADI विनंती करतो की या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमात जी शिबिरं घेणार आहेत त्यांचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपली कामं तात्काळ होतील याची दक्षता आम्ही नक्की घेऊ. धन्यवाद.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.